श्री स्वामी समर्थ सर्वांना. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपण या नवरात्रीमध्ये देवीची ओटी भरणार आहोत. तर देवीची ओटी कधी भरायची, कशी भरायची, केव्हा भरायची आणि कशाने भरायची, आता हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर देवीची ओटी आपण अष्टमीला किंवा नवमीला भरत असतो, दसऱ्याच्या अगोदर, कारण देवीची आपल्याला पाठवणी करायची असते आणि पाठवणी करायच्या अगोदर आपण देवीची ओटी भरत असतो. देवीची ओटी का भरावी? तर विश्वाची उत्पत्ती करण्याचं सौभाग्य आपल्याला मिळालेलं आहे. आपण बघा कोणाच्या घरी गेलो तरी पण आपली खणा नारळाने ओटी भरली जाते किंवा आपण समजा आपण डिलिव्हरी होणार असेल तरी पण आपण बघा सातव्या महिन्यामध्ये डोहाळे जेवण केलं जातं, तेव्हा ही सुवासिनीची ओटी भरली जाते. किंवा आपण कधी कोणाच्या घरी सुवासिनी जेवायला जातो तेव्हा देखील आपली ओटी भरली जाते. अशा पद्धतीने ओटी भरण्याचं खूप महत्त्व आहे. त्या पद्धतीने आता आपण नवरात्रीमध्येही देवीची देखील ओटी भरणार आहोत. फक्त ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्या देवीची ओटी भरू शकत नाही, कारण त्यांची ओटी अगोदरच भरलेली असते, त्यामुळं त्या देवीची ओटी भरू शकत नाहीत. आता बघा ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या मूळ पीठावर जाणं शक्य होत नाही, त्यामुळं मग आपली देवीची ओटी भरायची राहून जाते. त्यापेक्षा आपण आपल्या घरामध्येही आपल्या घटस्थापना केलेली असते आणि आपल्या घरामध्ये 9 ते 10 दिवस देवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. मग आपण मूळ पीठावर जाण्याच्या ऐवजी आपल्या घरामध्येच आपल्या देवीची ओटी भरू शकतो. तर आता आपण देवीची ओटी कशी भरायची ते बघून घेऊ. तर मी इथं अशा पद्धतीने एक साडी घेतलेली आहे. तर ही साडी कशी घ्यायची ती बघा, असं ही जरीची साडी पाहिजे त्याच्यासाठी. आता बघा ही आपण इथं जरीची साडी घेतलेली आहे. जरीची साडी घ्यायची, त्यावर मी एक पीस घेतलेला आहे किंवा खण पण म्हणू शकतो आपण याला. आणि इथं मी हे घेतलेलं आहे कुंकवाचा करंडा आहे हा, कुंकवाचा करंडा आहे हा, कुंकवाचा करंडा घेतलेला आहे. हे तांबूल घेतलेलं आहे. तांबूल म्हणजे आपलं पान, देवीला खूप प्रिय असतं हे पान. आणि इथं गजरा मला अवेलेबल नाही झाला, त्यामुळं मी हे फुलं घेतलेले आहेत देवीला अर्पण करण्यासाठी. तर हे फुलं आहे. त्यानंतर मग मी इथं घेतलेलं आहे हे नेलपेंट घेतलेली आहे, बांगड्या घेतलेल्या आहे, परत मेहंदीचा कोन आहे आणि इथं काही दक्षिणा पण आहे आणि नथ आहे, टिकल्या आहे, जोडवे आहेत. हे काही जे शृंगाराचं जे काही आपलं सामान असतं ते आपण घेतलेलं आहे इथं. आणि इथं फळं घेतलेले आहे देवीला अर्पण करण्यासाठी. आणि त्यानंतर तांदूळ आहे आणि एक श्रीफळ पण घेतलेलं आहे मी, हे श्रीफळ पण आहे. तर आता आता ओटी कशी भरायची ते आपण बघून घेऊ. तर मी इथं साडी घेतलेली आहे ती जरीची आहे. आपण जरीची साडी का घेणार आहोत, तर ज्या सात्विक लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत येत असतात आणि हे जरीचं सूत ज्या सात्विक लहरी आहे त्या आपल्यापर्यंत आणण्याचं काम करतं आणि लहरी आहेत त्या आपल्यापर्यंत टिकवण्याचं काम हे श्रीफळ करत असतं. म्हणून आपल्याला जरीची साडी घ्यायची आहे आणि इथं देवीच्या ओटी भरण्यामध्ये आपल्याला नारळाचा वापर करायचा आहे. तर आता आपण बघून घेऊ ओटी कशी भरायची. तर आता सर्वात प्रथम मी आता हे कुंकवाचं खाली ठेवून घेते, हे तांबूल पण. आता मी इथं तांदळाने ओटी भरून घेत आहे देवीची. अशा पद्धतीने तांदूळच ठेवायचे, गहू ठेवायचे नाही. ओटी भरताना तांदळाचाच वापर करायचा आहे आपल्याला. त्यावर आपल्याला एक श्रीफळ ठेवायचं आहे, असं इथं श्रीफळ ठेवलेलं आहे मी. आणि आपली काही जी आपण यथाशक्ती आपल्या मनाने आपण काही जी दक्षिणा देणार आहोत ती दक्षिणा मी इथं ठेवलेली आहे. अशी या पद्धतीने मी दक्षिणा ठेवून घेते आता इथं. आणि ओटी भरताना पदर घ्यायचा, पदर घ्यायला विसरायचं नाही. तर मी आता इथं पदर घेते. आता ओटी भरताना आपण आपली जी नाभी आहे तिथं मी असं ही ओटीचं सामान ठेवलेलं आहे. असं असं इथून असं इथपर्यंत असं ठेवायचं आणि असं देवीला इथं ठेवायचं, देवीच्या घटाच्या तिथं ठेवून द्यायचं, असं करायचं. आणि इथं ठेवल्याच्या नंतर आपण देवीचा 3 वेळेस आपण जय जयकार करून घेणार आहोत देवीचा. तू श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय.
या पद्धतीने आपल्याला जय जयकार करून घ्यायचा आहे. आणि देवी आता हे सामान आपण इथं खाली ठेवणार आहोत या पद्धतीने. आणि त्यानंतर आपलं जे शृंगाराचं सामान आहे हेही आपण इथं देवीच्या इथं असं ठेवून तिथं दाखवणार आहोत. आणि मग आता हे खाली ठेवून घेणार आहोत. आपल्याला जय जयकार होण्याच्या अगोदर आपल्याला ही आपण जेव्हा देवीची ओटी वगैरे भरत असतो तेव्हा आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. जप करायला विसरायचं नाही. आता मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत बोलत होते त्यामुळे माझा जप झाला नाही, पण जेव्हा तुम्ही करताल तेव्हा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि देवीची आपण क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे देवी,
इथं मी देवीची क्षमा प्रार्थना करत आहे की हे देवी, तुम्ही आमच्या घरामध्ये 8 दिवस सूक्ष्म स्वरूपात वास केला, आमची काही चूक झाली असेल तर तुम्ही आम्हाला माफ करा, अशी आपण क्षमा प्रार्थना करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र पठण केल्याशिवाय आपल्याला ओटी भरण्याचं जे फळ आहे ते फळ मिळत नाही, त्यासाठी आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आहे.
तर काही महिलांना प्रश्न पडतो, आता आपण जी ओटी भरलेली आहे, जरीच्या साडीने भरलेली आहे, श्रीफळ वगैरे वापरलेलं आहे, शृंगाराचं जे सामान वापरलेलं आहे आपण त्या सामानाचं काय करायचं? तर आपली जी कुळदेवीचं जे मूळपीठ असतं तिथं आपण वर्षातून एकदा जातच असतो. एवढ्या 1-2 महिन्यात तुमचं जर जाणं झालं तर तुम्ही ही साडी तिथं देवीला तिथं देऊ शकता, किंवा मग नाही जाणं झालं तर तुम्ही ही साडी स्वतः पण घालू शकता. शृंगाराचं सामानाचं देखील तसंच आहे, ते सामान तुम्ही स्वतः वापरू शकता. नारळ हे तो प्रसादच आहे, तो तुम्ही नारळ फोडून खाऊ शकता. जी दक्षिणा आपण वापरलेली आहे ती तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान करू शकता, किंवा मग आपल्या देवघरातील एखादी वस्तू आपल्याला जी आणायची आहे त्यामध्ये समजा एखादा शंख म्हणा, श्रीयंत्र म्हणा, किंवा मग घंटी,
अशा ज्या काही वस्तू आणायच्या आहेत त्या आणल्या, त्या दक्षिणेच्या पैशातून आणल्या तरी पण चालतील. अशा पद्धतीने आहे तुमचे. किंवा ही साडी जर तुम्हाला नसेल घालायची तर तुमची आई किंवा सासू यांना तुम्ही दिली तरी पण चालेल घालायला. अशा पद्धतीने आहे देवीच्या ओटी भरण्याचं. तर प्रत्येकाने आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची आहे या नवरात्रीमध्ये आणि आपल्याला आपल्या देवीचा आशीर्वाद खूप खूप प्राप्त करून घ्यायचा आहे. तर ही ओटी भरण्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.